अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश केल्यानंतर बजरंग सोनवणे यांचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये बजरंग सोनवणे असं म्हणत आहेत की हनुमानाप्रमाणे माझी छाती फाडली तर आतमध्ये अजित पवार, धनंजय मुंडे हे दोघेच दिसतील, त्यामुळे मी अजित पवार यांना कधीच सोडू शकत नाही. बघूया आपण तो व्हिडिओ.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझा आत्मा आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराचा कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सर्व आमचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, त्याचबरोबर माजी मंत्री आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेसचं काम केलं. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची कशी प्रगती होईल किंवा कसं आणखी आपल्याला सत्ता सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसची याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. या सर्व गोष्टी करत असताना जर समजा कुठे एखादी गोष्ट माझ्यावर एखादी पक्षाने कुठली जिम्मेदारी टाकली तर ती मी बिनधास्त पार पाडेल. नाही, हा रोख माझा कुणाकडे नाही. माझं म्हणणं आहे बघा, सरळ सरळ एवढं साधं बोललं तरी तुम्ही त्याचा अर्थ तुम्ही लावताय सुरेशराव. माझं म्हणणं असं आहे की माझ्यावरची चंदन चोरीचा, आता माझ्याकडे काय एक सांगतो, म्हणजे कुठल्याही मीडियाला बजरंग सोनवणे चंदन चोर. माझी बायकोने मला प्रश्न विचारलाय की तुझ्या प्रेसचाच हा विषय, तो आपल्याला चंदन चोर का म्हणते? आता मी काय उत्तर देऊ सांगा? आता मी म्हणलं ती माझं लागलेला तुम्हाला एक कलंक आहे किंवा तो एक आपला अलंकार आहे, आपल्याला काय स्वीकारायचं ते आपण ठरवा. म्हणून चंदनाचा विषय केला. मला कोण चंदनासाठी फोन करते काय माहित नाही, पण मी सांगितलं की माझा स्वभाव आहे, मी कुठल्याही वाईट गोष्टीसाठी, ठेका असेल, गुत्तेदारी असेल, याच्यासाठी मी कधीही कुठेही कुणाला काही केलं नाही. माझा कुणावरही जिल्ह्यात रोख नाहीये, म्हणजे बोलण्याचा रोष नाहीये. का रोष असेल? जिल्ह्यातल्या सगळ्यांनी मला जिल्हाध्यक्ष केलं. तुम्ही तो जर प्रेस करू नका, पत्रकार खूप हुशार असते, तिच्या मागं नाही का बघा, एक मी स्टेटमेंट केलं. आता आमची वाघेबाबळगावचे आहेत मेंबर, मी वाघेबाबळगावमध्ये एक बोललो गेलं की आता आमचा कार्यकाळ एक पंधरा वीस दोन महिन्याने संपतोय आणि कार्यकाळ संपल्याच्या नंतर मी कदाचित जिल्हा परिषदची निवडणूक लढल का नाही मला माहित नाही, मी पुढच्या सभागृहात असेल का नाही मला माहित नाही, त्याच्यामुळे पुढची निवडणूक पण आता आहे तोपर्यंत तरी तुमचं काम करेल. पुढच्या निवडणुकीला नव्याण्णव टक्के मी एखाद्या वेळेस सभागृहात नसेल कदाचित. त्याचं काय म्हणले, मी व माझ्या खानदानात इथून पुढची निवडणूक लढणार नाही, असं होणार नाही, मी निवडणूक लढणारच. निवडणूक कशी लढणार नाही? अरे रणांगण सोडून जाणार ही बजरंग सोनवणेची अवलाद नाही. रणा मरते दम तक लढेंगे. एक पराजय झाला मुलीचा म्हणजे ठीक आहे, ते मला शल्य आहे, पण पळून जाणार नाही, कुठेही लढणार. त्याच्या पुढेच सांगतो मी आणखी, ह्या प्रेसचा जरी विषय नसला तरी मी कुठल्याही मतदारसंघात जाऊन विधानसभा सुद्धा लढू शकतो. लढणार निवडणुकीची काळजी करू नका, कोणासाठी कुठेही लढू शकतो. आता बीड जिल्ह्यात माझे कार्यकर्ते असे तुम्हीच म्हणताय, अहो, मी शेव मी शेवटच्या श्वासापर्यंत अजित पवार साहेबांसोबत आहे असं सांगितलं असेल तर पुढचा प्रश्न विचारायची गरज करून पक्षाने निर्णय घेतला असेल, काय बेरजेचं वाटलं असेल का काय वजाबाकीचं वाटलं असेल तो पक्षाला माहिती, तो पक्षाचा निर्णय आणि पक्षाचा निर्णय हा मला अंतिम निर्णय मान्य आहे. आणि माझा दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माझे नेते आणि माझे मित्र आदरणीय धनंजय मुंडे साहेब, माजी मंत्री आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत अजितदादा पवार साहेबाबरोबरच राहणार हा माझा अंतिम निर्णय आहे. त्याच्यामुळे हा विषय दुसरा कुठला काही नाही. याच्यात सर्वांना तुम्हाला कुठं काही पद्धतीने मारुतीने छाती फाडून राम आणि लक्ष्मण दाखवले त्याप्रमाणे माझ्या छातीला जर फाडलं तर धनंजय मुंडे आणि अजित पवार हे दोघंच दिसतील. त्याच्यामुळे हा विषय वेगळा काही समजायची गरज नाही आणि त्याच्यामुळे हा निर्णय मी काही वेगळा कुठला घेणार.